आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. कोट्यावधी खर्चूनही धुळेकर कोरडे, मनपाची उदासीनता. माजी आमदार गोटेंनी केली एक्सप्रेस कॅनल नकाणे तलावाची पाहणी. धुळे महानगरपालिकेने गेल्या पाच वर्षात पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नासाठी अक्षरशः शेकडो कोटी रुपये खर्च केलेत. परंतु दुर्दैवाने एवढा प्रचंड खर्च करूनही आजही सामान्य धुळेकरांना नळाला आठ आठ दहा दहा दिवस पाणी येत नाही. धुळेकर कोरडेच राहिले आहेत. धुळ्याला पाणी पुरवठा करणारा नकाणे तलावही महापालिकेच्या उदासीनतेमुळे, अक्षम्य दुर्लक्षामुळे कोरडाठाक पडला आहे, असा आरोप धुळ्याचे माजी आमदार तथा लोकसंग्रामचे अध्यक्ष अनिल गोटे यांनी केला आहे. आज माजी आमदार अनिल गोटे यांनी पत्रकारांना सोबत घेत एक्सप्रेस कॅनल आणि कोरडा पडलेल्या नकाणे तलावाची पाहणी केली. माजी आमदार गोटे पत्रकारांशी बोलताना म्हणाले की पाण्यासाठी कोट्यावधी रुपये खर्चून देखील धुळेकरांना आजही आठ दहा दिवस पाणी मिळत नाही. उलट पक्षी केवळ एक कोटी पंचवीस लाख रुपये एवढ्या किरकोळ खर्चात एक्सप्रेस कॅनल पूर्ण केला. त्यामुळे ऐन उन्हाळ्यात नकाणे तलाव ओसंडून वाहत होता. या एक्सप्रेस कॅनलच्या दुरावस्थेला महापालिका जबाबदार आहे. कॅनलमध्ये झाडीझुडपे व काही ठिकाणी अक्षरशः वृक्ष वाढले आहेत. एक्सप्रेस कॅनलचा वापर थांबल्यामुळे परिणामतः तब्बल चोवीस वर्षानंतर नकाणे तलाव पुनश्च एकदा कोरडा पडला आहे. तब्बल चोवीस वर्षांपूर्वी अक्कलपाडा धरण नव्हते, पाण्याचा साठा उपलब्ध नव्हता, त्यामुळे पाणी आणायचे कुठून हा प्रश्न होता. त्या काळात आपण नकाणे तलावात ओसंडून वाहण्या इतके पाणी साठवले व धुळेकर जनतेचे पाण्या वाचून सुरू असलेली वणवण थांबवली. आता जामखेडी, मालणगाव, पांझरा व अक्कलपाडा धरणात पाण्याचा साठा असूनही महापालिकेच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे धुळेकर जनतेचे पिण्याच्या पाण्यावाचून हाल होत आहेत. महाराष्ट्रात कुठेही नसेल एवढा पाण्याचा साठा धुळे शहरासाठी उपलब्ध असताना धुळेकरांना कोरडे ठेवले जात असल्याचा आरोपही अनिल गोटे यांनी केला आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
पुन्हा कोरडा पडला काय? चोवीस वर्षानंतर का पडला? त्यांची उदासीनता. पावसाचं पाणी वाहणारं हे आपल्याला नकाणे तलावात भरून घ्यायचं, ही मूळ कल्पनाच नाही तिथली होती एक्सप्रेस कॅनलची. काय आता त्याने काय केलं नाही, कसं केलं ते मी तुम्हाला नंतर सांगतो. काय त्यातलं बांधकाम मला जास्त माहिती आहे.
महापालिकेचं म्हणणं आहे की नवीन पाणी योजना आहे, तर तिच्याने शहराला रोज ते तीन दिवसाआड पाणी पुरवठा होईल बुवा.
<coughs> आपण आपण थांबू महापालिकेचं म्हणणं पूर्ण होईपर्यंत. मग काय, पण माझा अनुभव सांगतो मी तुम्हाला की तीन दिवसाआड नाही, आज सात दिवसाआड पाणी येत आहेत, ते सुद्धा पुढे देणं अशक्य आहे.
काय सांगाल?
नाही, त्याचं असं आहे की धुळे महानगरपालिकेचे नागरिकां धुळे शहरातल्या नागरिकांप्रती काय असलेली उदासीनता काय यातून आपल्या लक्षात आले. काय, धुळे शहरामध्ये या नकाणे तलावामध्ये इरिगेशन डिपार्टमेंटकडनं मागणी करायला पाहिजे त्यांनी पाण्याची. आज टाकायचं त्यांनी इरिगेशन डिपार्टमेंटला एक एम सी एफ टीसुद्धा पाणी मागितलेलं नाही. ते जे बाहेर सांगतात त्यावेळी पन्नास एम सी एफ टी मागितलं, तर कार्यकारी अभियंत्यांना त्यांनी एक एम सी एफ टीसुद्धा पाणी मागितले. तोंडी मागणी करून कशी चालेल? काय हा काय आग्रवालच्या व्यापाराचा व्यवहार आहे का? दिले घेतले काय त्यांना अजिबात सिरियसनेस नाही, गांभीर्यच नाही त्यांना.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.